स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाच्या निमित्ताने व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वतीने सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आज अमरावती येथील राजकमल चौकात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी या रॅलीचे स्वागत केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. रॅलीचे नेतृत्व केंद्रीय राखीव पोलीस दलातील असिस्टंट कमांडंट डॉक्टर चेतन शेलोटकर करीत आहेत. रॅलीत Rahul Bhasarkar, second commander Mukesh Kumar, commander Sanjay Bamola, मुख्य वैद्यकीय अधिकारी शैलेंद्र कुमार आणि जवानांचा सहभाग आहे. नक्षलग्रस्त जिल्हा गडचिरोली ते गुजरात येथील केवडिया येथील स्टॅच्यू ऑफ युनिटी पर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानुसार या रॅलीने गुरुकुंज मोझरी येथून प्रस्थान केले. एकतीस ऑक्टोबरला ही रॅली गुजरातमधील केवडिया येथे दाखल होणार आहे. रॅलीच्या माध्यमातून शारीरिक आरोग्य राखण्याबाबत संदेश, युवकांमध्ये खेळाप्रती जागरूकता, पर्यावरणाचे रक्षण, देशाची अखंडता, देशप्रेम निर्माण करणे, राष्ट्रीय एकात्मता राखण्याबाबत संदेश देण्यात येत आहेत. ही सायकल रॅली बारा ते तेरा जिल्ह्यांमधून जाणार असून जवळपास अकराशे किलोमीटर अंतर पार करणार आहे. रॅलीमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलातील शहात्तर जवानांचा समावेश असल्याची माहिती रॅलीच्या आयोजकांनी दिली. Vidarbha news bureau, Amravati.